अभिनेत्री कंगना राणावत राजकारणात आल्या आणि खासदार झाल्या. खासदार होण्याआधीपासून त्या भाजपच्या समर्थक म्हणून राहिल्या आहेत. मग सुशांत सिंग प्रकरण असो वा मुंबईत ठाकरे राऊतांना चॅलेंज देणं असो. दोन हजार चोवीसमध्ये भाजपने त्यांना हिमाचल प्रदेशातील मंडी लोकसभा मतदारसंघातून संधी दिली आणि काँग्रेसकडे असलेला हा मतदारसंघ त्यांनी भाजपकडे आणला. आता त्या अधिकृतपणे भाजपच्या खासदार आहेत. त्यामुळे आता ते जे बोलतील त्यावरून त्यांचा पक्ष म्हणजे भाजप हाच अडचणीत येणार आहे. आणि असंच काहीसं अडचणीत येण्यासारखं त्या बोलून गेल्या आणि स्वतः फसल्या आणि आपल्या पक्षालाही म्हणजे भाजपलाही अडचणीत आणलंय. तर कंगना राणावत एका मुलाखतीत असं म्हणाल्या की आपल्या देशाचे सर्वोच्च नेतृत्व मजबूत नसते तर या लोकांनी पंजाबला बांगलादेश बनवलं असतं. शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली जे काही चालू होतं ते संपूर्ण देश पाहत होता. निषेधाच्या नावाखाली हिंसाचार कसा पसरवला गेला, आंदोलनादरम्यान अनेक माणसं मारली गेली, मृतदेहांना लटकवलं गेलं, बलात्कार झाले. सरकारने कृषी विधेयक मागे घेताच या साऱ्यांना धक्का बसला, कारण त्यांचं प्लॅनिंग खूप मोठं होतं. त्याच्यावर सरकारने वेळीच नियंत्रण मिळवलं, अन्यथा ते काहीही करू शकले असते. कंगना राणावत यांच्या शेतकरी आंदोलनात बलात्कार झाले या वक्तव्यावर देशभरातून टीका होते. काँग्रेसने जोरदार टीका केली आहे. महाराष्ट्रातूनही संजय राऊत आणि रोहित पवार कंगनाच्या वक्तव्यावर काय म्हणाले ऐका.
बघा, कंगना राणावतला तुम्ही फार गांभीर्याने घेऊ नका. भारतीय जनता पक्षाचे जे लोक आहेत बरं का, त्यांना काय तिच्याविषयी करायचे करू द्या. आम्ही तिला फार गांभीर्याने घेत नाही.
केंद्राची केंद्राची पेन्शन योजना राज्यात आता लागू होणार आहे.
खरं म्हणजे हे जे वक्तव्य आहे, शेतकरी आंदोलनामध्ये महिलांवर अत्याचार झाले असंच म्हणते ना ती, किंवा बलात्कार झाले, याची चौकशी व्हायला पाहिजे आणि पोलिसांनी कंगना राणावतचं रिसर्च स्टेटमेंट घेतलं पाहिजे आणि त्या स्टेटमेंटवरती आम्ही मग पार्लमेंटला चर्चा करू.
एक तर त्या कलाकार आहेत, त्यांना राजकारणाचं काय माहिती, आता खासदार झालेल्या आहेत, ज्या गोष्टीची माहीत नाही याबद्दल तुम्ही कसं बोलू शकता? मी कंगना रनौत रनौतचं जे काही स्टेटमेंट आहे त्याचा निषेध करतो आणि कुठेतरी सरकारकडनं, भाजपकडनं त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी विनंती सुद्धा करतो.
दादा, राज ठाकरे.
तर अशा प्रकारे रोहित पवार आणि संजय राऊतांनी कंगना राणावतला घेरलंय. तर दुसरीकडे भाजपने कंगना यांचं वैयक्तिक वक्तव्य आहे, त्याच्याशी पक्षाचं काही घेणं देणं नाही असं म्हणत हात वर केलेत. कंगनाने अशी विधानं करू नये असं देखील पक्षाकडून सांगण्यात आलंय. शिवाय वरिष्ठांकडे कंगनाची तक्रार केल्याचंही बोललं जातंय. त्यामुळे कंगना यांच्या या वक्तव्यावरून येत्या विधानसभा म्हणजे हरियाणाच्या निवडणुकीत भाजपला काही तोटा होतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कंगनाच्या या वक्तव्यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब देखील करा.